कॉम्रेड, माझा पहिला प्रश्न असा आहे की महाराष्ट्रातील सर्वात गरीब आमदार म्हणून तुमची ओळख पूर्ण महाराष्ट्राला आहे. आता तुम्ही पाच वर्ष पूर्ण करतायत आमदार म्हणून, आता तुमच्या संपत्तीमध्ये किती वाढ झाली?
चांगला प्रश्न विचारला आहे तुम्ही. आत्ता आमदार झाल्यानंतर मी माझं एक घर बनवू शकलो, म्हणजे अजून घराच्या व्यतिरिक्त असं माझ्याकडे अजून काही म्हणजे तसं काय माझी प्रॉपर्टी वगैरे किंवा संपत्ती तशी काही नाही आहे.
हं. हं.
आणि माझा जो काही विधानसभेतून जे काही मला मानधन मिळतं किंवा जे काही मिळतं, जे पैसे मिळतात, त्याच्यातून मी साधारणतः साठ सत्तर टक्के पैसे हे मी अमाऊंट ही माझ्या मी चळवळीला देत असतो प्रत्येक महिन्याला.
हं. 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 हं.
आणि त्यात जे काही पैसे उरतात साठ सत्तर हजार रुपये, त्याच्यामध्ये माझा पूर्ण खर्च म्हणजे डिझेल वगैरे टाकणे, फिरणं मतदारसंघामध्ये, हा माझा खर्च होत असतो. त्याच्यामुळे
तुम्ही घर बनवलं, घर की बंगला?
नाही, घर बनवलं मी साधं असं लोखंडी अँगल टाकून त्याच्यावर कौलं ठेवलेली आहेत, असं घर, साधं घर बनवलं मी.
म्हणजे साधं घर बनवलं आहे.
हां, तरी वीस लाख रुपये खर्च झाला.
साधारणतः घराला किती खर्च आला होता?
हां, कारण की कोरोनाच्या पिरियडमध्ये घर ते बनवायला घेतलं.
वीस लाख रुपये खर्च. हां.
माझा अंदाज होता की एक दहा बारा लाखापर्यंत होईल, परंतु त्या कसं ज्या काही वस्तू होत्या म्हणजे स्टील वगैरे ह्याच्या किमती दुप्पट झाल्या ना, त्याच्यामुळे मग दहाच्या ऐवजी त्याचे डबल खर्च झाला, असं करून ते वीस लाखापर्यंत.
हां. हं. हं. म्हणजे पूर्ण आमदारकीच्या काळामध्ये फक्त वीस लाखाचं घर बांधू शकला, बाकी इतर काही तुम्हाला करता?
हो हो. आणि ती म्हणजे घरासाठी तेवढी जागा आहे ती घेतली मी एक साडेचार लाखामध्ये जागा घेतली, घर.
हां. साडेचार लाखाची जागा आणि वीस लाखाचं घर, त्याच्या व्यतिरिक्त तुमची प्रॉपर्टी काही नाही आहे.
हो. नाही, त्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे काही नाही आहे.
म्हणजे पूर्ण पाच वर्ष झाल्यानंतरही म्हणजे पंचवीस लाखाच्या वर तुमच्याकडे कुठलीही प्रॉपर्टी?
हो. आणि मग आता जे काय बँक खातं आपलं जे आहे, जे माझ्या सॅलरी जमा होते, तर त्याच्यामध्ये एक दहा बारा लाख रुपये असतील.
हां, म्हणजे ते पगार जो पगार येतो तोच, त्याच्या पलीकडे
हा पगार, हां, तो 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 तोच तो तोच त्याच्या पलीकडे काही नाही आहे.
काही नाही आहे. म्हणजे इतर ज्या आमदारांची कोटीच्या कोटी उड्डाणं जी होत आहेत तसा काही आपला प्रकार नाही.
नाही, तसं माझ्याकडे तर तसं काही नाही आहे.
हं, हं.
आणि तुम्ही आता इथे आहात तर तुम्ही माझ्या घरी पण येऊन बघू शकता आणि माझं बँक अकाउंट पण मी तुम्हाला दाखवू शकतो.
हं. हं.
म्हणजे कोणत्या बँकेत किती अमाऊंट काय बँक खाते ते पण तुम्हाला मी दाखवू शकतो.
ओके. आमदार साहेब, तुम्ही निवडून येण्यापूर्वी मतदारसंघामध्ये कोणते प्रश्न होते आणि ते प्रश्न सोडवण्यात तुम्ही यशस्वी ठरला आहात का?
मी निवडून येण्यापूर्वी खरं म्हणजे मी चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळे
हं.
बारीक बारीक प्रश्न माझ्या म्हणजे त्याचा मला अभ्यास होता आणि नेहमी मी कामगार, शेतकरी ह्या सामान्य जनतेचे विषय घेऊन हा नेहमी मी रस्त्यावर संघर्ष करायचो.
हं. हं.
ते जे काही विकास कामं वगैरे जी लोकांची जी काही होती, म्हणजे ते विषय रस्त्याचे असतील, पाण्याचे असतील, विजेचे असतील, रेशनचे असतील, हे प्रश्न नेहमी आमच्यासमोर असायचे. आणि आपण लोकांना हे सांगितलं होतं की आम्हाला निवडून दिल्यानंतर ह्याचे जे काही विकास कामं वगैरे आम्ही करूया किंवा जमिनीचे विषयात आम्ही ते सोडवून देऊया. आणि निवडून आल्यानंतर खरं म्हणजे आपल्याला बऱ्यापैकी माहिती आहे की दोन वर्ष जसंही विधानसभाच्या निवडणुका झाल्यानंतर निवडून गेल्यानंतर दोन आपला हा कोविड कोरोना आला आणि कोरोना आल्यामुळे दोन वर्ष आपल्याला सर्वांना माहिती आहे कशा पद्धतीने आपल्या संपूर्ण देशामध्येच नाही, राज्यामध्येच नाही, तर संपूर्ण जगामध्ये काय परिस्थिती सा होती आपल्या सर्वांना माहिती आहे.
कोविड. हं. हं.
तरीसुद्धा कोरोनाच्या पिरियडमध्ये सुद्धा आम्ही रस्त्यावर किंवा लोकांची कामं आम्ही करत होतो. आणि खरं म्हणजे मुख्य विषय रॅशनचा होता, जो गावपाड्यामध्ये लोकांना रॅशन मिळायचे नाही किंवा रॅशन कार्ड मिळायची नाही, तर ही खूप मोठी मोहीम आम्ही राबवली.
हं.
म्हणजे गावागावात जाऊन आम्ही फॉर्म वगैरे भरले. मग आज एक विशेष म्हणजे कसं की एक आमदार विधानसभा सदस्य झाल्यामुळे एक अधिकाऱ्यांबरोबर आपण जी अधिकाऱ्यांकडून कामं करून घ्यायची ही हे एक चांगला मला एक अनुभव आला. पूर्वी कार्यकर्ता असताना आपण एखादा म्हणजे प्रकरण दिलं तर त्याला महिना दोन महिने एक दहा चक्कर मारला तरी ते काम व्हायचे नाही.
हं, हं. हो.
एक आमदार झाल्यामुळे अधिकाऱ्यांवर तसं की बाबा एखादं काम सांगितलं की अधिकारी ते करतात, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात आम्ही रॅशन कार्ड आणि मी स्वतः गावामध्ये जाऊन लोकांच्या हातात दिले रॅशन कार्ड आहेत. ते एक बऱ्यापैकी वातावरण तयार झालं की नाही नाही आमदार साहेब स्वतः येत आहेत.
हं, हं. हं, हं.
त्याचप्रमाणे रस्त्याचे वगैरे जी कामं आहेत ही सुद्धा असं मला सांगता येणार नाही की शंभर टक्के झाली.
हं.
त्यातल्या त्यात कसं एक सरकारमध्ये नसल्यामुळे एका विकास कामांची यादी वगैरे द्यायची असेल तर ते मंत्रालयामध्ये मंत्री महोदयांचे कसं असतं बाबा ते आपल्याला म्हणजे मला तरी बऱ्यापैकी त्याचा अनुभव आला.
हं. हां.
तरीसुद्धा कामं ही आमदार निधी असो किंवा इतर काही जे काही हेड आहेत त्याच्या माध्यमातून तशी बऱ्यापैकी आम्ही कामं केलेली आहेत.
हं.
म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये एक दोन तीन दोन तीन कामं म्हणजे रस्त्याची म्हणा किंवा इतर काही कामं ही झालेलीच आहेत.
हं.
शंभर टक्के नाही सांगू शकणार, कारण की असं बोललो तर तसे काय अजून काही गावामध्ये एक दोन म्हणजे कामं एखाद्या एखाद्या ठिकाणी एकही झालं नसेल, परंतु अजूनही एक वर्ष आहे ते आम्ही त्याचा अभ्यास करून त्या गावामध्ये सुद्धा काम करण्याचा प्रयत्न.
हां.
आणि आता बरीचशी रस्त्याची कामांची मंजुरी मिळालेली आहे आणि आता हे दिवाळीचा आपला हा जो सण आता हा गेला, आता आम्ही ठरवलेलं आहे की हे एक अधिवेशन सात डिसेंबरला अधिवेशन सुरू होतं आहे, तर हे दहा बारा दिवस आहेत त्याच्यामध्ये खूप रस्ते मंजूर झालेले आहेत, तर त्या रस्त्याची कामं आम्ही फटाफट सुरू करून घेऊया.
हां. हं. हां. हं. तुम्ही समाधानी आहात विकास कामं करण्यासंदर्भात?
कसं आहे तर समाधानी असं पूर्ण सांगता येणार नाही, कारण की निधी आम्हाला फारसा दिला जात नाही, त्याच्यामुळे पूर्ण समाधानी असं नाही सांगता येणार मला.
हं. हं, हं.
परंतु आमच्या परीने म्हणजे डी पी डी सी म्हणा, डी पी डी सीमधून पण आम्ही तशी बरीचशी कामं आणलेली आहेत आणि काही पंचवीस पंधराची वगैरे असे आहेत.
हं, हं. हं, हं.
तर
म्हणजे विकास कामं तुम्ही केलीत असा तुमचा दावा आहे.
केले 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 असं म्हणजे असं सांगू नाही शकणार की काहीच झालं नाही, तशी बऱ्यापैकी आम्ही विकास कामं केलेली आहेत.
हां, हां. कामं केलीत. कॉम्रेड, तुम्ही ग्रामीण भागाचं नेतृत्व करताय. तुमचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये बहुसंख्य आदिवासी लोक आहेत. तुम्ही चळवळीतले कार्यकर्ते आहात, आदिवासींमधलेच एक चळवळीतले नेते आहात.
अशा परिस्थितीमध्ये तुमच्या मतदारसंघामधून मोठ्या प्रमाणावर विकास प्रकल्प हे गेलेले आहेत आणि त्यामध्ये आदिवासी बांधवांवर मोठ्या प्रमाणावर अन्याय झालेला आहे. एक आमदार म्हणून तुम्ही त्याकडे कसं बघता?
माझ्या मतदारसंघातून केंद्राचे जे प्रकल्प गेलेले आहेत, उदाहरणार्थ Baroda superfast highway, bullet train, freight corridor असे जे मोठमोठे प्रकल्प गेले त्याच्यामध्ये जास्त करून आदिवासी शेतकऱ्यांची जागा संपादित झालेली आहे. तुम्हाला एक माहितीसाठी सांगतो की आदिवासी शेतकरी जो आहे आता ह्याच्यामध्ये हा फार मोठा जमीनदार आहे त्यातला भाग नाही, हा अल्पभूधारक आहे. म्हणजे त्याच्याकडे साधारणतः मॅक्झिमम जमीन असली तर दोन ते तीन एकरच्या वरती फारशा शेतकऱ्यांकडे जागा नाही. ह्याच्यातली ह्या प्रकल्पांमध्ये कोणाची अर्धा एकर गेले, कोणाची एक एकर जागा गेली. आता मुख्य मुद्दा असा आहे की ह्या जमिनी ज्या आहेत, ह्या ज्या जागा आहेत ह्या पूर्वीपासून कब्जामध्ये आहेत लोकांच्या, आणि ह्यांचे जे सात बारा सात बारा धारक जे आहेत हे कुठेतरी मुंबईमध्ये राहतात, सुरतमध्ये राहतात किंवा इतर ठिकाणी ते राहतात. आज परिस्थिती अशी झाली की ही जी जमीन संपादित झाली ह्या जमिनीचा मोबदला हा खरं तर ह्या आदिवासींना मिळाला नाही. ह्या जमिनीचा मोबदला तो सातबारा धारक जो इतर ठिकाणी राहतो, शहरामध्ये राहतो, त्याच्या परस्पर तो खात्यावर गेला. आता ही जमीन या आदिवासी बांधवांकडे गेल्या सत्तर ऐंशी वर्षापासून, म्हणजे शंभर वर्ष सांगायला हरकत नाही, एवढ्या वर्षापासून हा कब्जा आहे. खरं म्हणजे आता शिक्षण कमी असल्यामुळे जो काही कागदोपत्री पुरावा तयार करून घ्यायला हवा होता हा ह्या लोकांनी काही करून घेतला नाही आणि त्याच्यामुळे आज हे सर्रास ह्या लोकांवर अन्याय झालेला आहे. तरीसुद्धा एक आमदार म्हणून आणि माझं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि आमचं जे संघटन ह्याच्या जोरावर बऱ्यापैकी लोकांना आम्ही पैसे मिळवून दिले. खरं म्हणजे तुम्हाला एक विशेष सांगतो की एका आदिवासीचे ज जमिनीचे पैसे जवळजवळ चार ते पाच कोटी इतर माणसाच्या खात्यावर गेले आणि ते पैसे जवळजवळ एक ते दीड कोटी आम्ही पुन्हा रिकवर करून त्या आदिवासी माणसाला द्यायला लावले आणि आता देतो. परंतु एक असं आहे की इथलं जे प्रांत कार्यालय आहे डहाणूचं, ह्या प्रांत कार्यालयामधले जे काही अधिकारी आहेत हे आता त्यांच्यासाठी कोणता शब्द शब्द वापरावा हे खरं म्हणजे सांगता येत नाही. म्हणजे एखादा लिगल प्रोसेस जरी असेल तरी काय करतात की लगतची जागा असेल त्याला हरकत हरकत टाकायला लावतात. म्हणजे ज्या व्यक्तीचे सरळ रेषेमध्ये की बाबा त्याला पैसे मिळणार आहेत, लिगल आहेत, त्याच्या लगत एखाद्या सात बारा धारक असेल तर त्याला ते बोलवून आणि त्याला हरकत टाकायला लावतात का त्या जमीनदाराच्या ह्याशी काही संबंध नसतो. आणि पुन्हा मग ह्या लोकांना चकरा मारायला लावायच्या, शेवटी हा व्यक्ती हैराण होऊन जातो आणि मग कोणतरी वकिलाकडे जातो आणि वकील मग त्याच्यातून तीस चाळीस हजार ते तीस चाळीस लाख रुपये फी घेतात. म्हणजे असं सुद्धा ह्या प्रांत कार्यालयामध्ये, डहाणूच्या प्रांत कार्यालयामध्ये चाललेलं आहे. आजही अनेक लोकांचे प्रश्न पेंडिंग आहेत. अनेक वेळा आमच्या बैठका झाल्या. मी कलेक्टर महोदयांची बैठक घेतली आणि त्यांना सुद्धा सांगितलं की जे काही लिगल असेल की सात बारा धारक असेल त्याला तुम्ही पैसे दिले पाहिजे आणि जो आदिवासी कब्जेदार असेल तर जो सात बारा असेल त्याला तुम्ही बोलवा बोलवा आणि काय अर्धी रक्कम त्याला अर्धी रक्कम ह्याला असं दोघांना करून ह्या आदिवासी माणसाला पण तो न्याय दिला पाहिजे. परंतु ही जे इथले जे प्रशासन आहे ते अजिबात आदिवासी लोकांना न्याय द्यावा अशा मानसिकतेमध्ये नाही आणि अजूनही अनेक लोकांचे पैसे देणे बाकी आहे आणि ते कोर्टात पाठवून देतात.
हं.
इथल्या ज्या प्रांत मॅडम आहेत ह्या लिगल प्रोसिजर असेल ना, कायदेशीर असेल, नऊ नऊ वेळा हिअरिंग घेतात, नऊ वेळा हिअरिंग घेऊन सुद्धा त्या आदिवासी माणसाला न्याय देत नाही आणि नंतर नऊ वेळा हिअरिंग घेऊन म्हणजे साधारणतः एक वर्ष त्या केसेस चालवतात आणि नंतर त्या कोर्टात पाठवून देतात.
हं. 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 हं.
तर अशा प्रकारची परिस्थिती ह्या कार्यालयामध्ये चाललेली आहे. तर मी तर खास म्हणजे सांगेन की आज आदिवासी लोकांवर अन्याय ते सुपरफास्ट हायवे तर गेलाच, परंतु अन्याय ह्या डहाणूच्या प्रांत कार्यालयाचं प्रशासन करत आहे.
हं. या संदर्भात तुम्ही काही तक्रार केली?
त्यांच्या मी तक्रारही केली, त्यांच्यावर मोर्चे दिले, आंदोलनं दिली, तरी सुद्धा अजूनही लोकांना पैसे देऊन राहिलेले नाही.
हं. म्हणजे खास करून महसूलवर तुमची तक्रार, महसूल खात्यावर, म्हणजे महसूल खातं हे आदिवासींवर अन्याय करतं असा तुमचा आरोप आहे.
महसूल महसूल खातं, येस, असं म्हणजे शंभर टक्के मी हेच म्हणेन की आज पैसे लोक, म्हणजे जेव्हा आम्ही अधिकाऱ्यांशी बोलतो ते म्हणतात की तुमचे लोकांचे पैसे पडलेले आहेत.
आणि त्या संदर्भ हं. हं.
आता ह्या प्रकल्पाला आम्ही विरोध करतो, जोपर्यंत आमचे पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही प्रकल्प होऊ देणार नाही, ही आमची भूमिका आहे. एक आमदार म्हणून पण आहे आणि माझ्या पक्षाची पण भूमिका आहे की लोकांना पैसे मिळाल्याशिवाय आम्ही प्रकल्प होऊ देणार नाही. त्यावेळेस अधिकारी काय म्हणतात की तुमचे पैसे पडलेले आहेत, आमच्याकडे आहेत, तुम्ही घेऊन जा. अरे पण लोक आमच्याकडे जेव्हा माझ्या कार्यालयात येतात, आम्ही अधिकाऱ्यांना काय सांगितलं की माझ्यापर्यंत लोकांनी येऊ नये अशा प्रकारचे तुम्ही काम करा ना.
हं, हं, हं.
लोक आले तर त्यांचे पैसे तुम्ही जमीन जर संपादित केली मग कायदेशीर त्यांचे पैसे जे निघतात ते तुम्ही दिले पाहिजे, ते सुद्धा तुम्ही देत नाही.
हं.
मग लोक माझ्याकडे येतात, आता लोकांचा मी प्रतिनिधी आहे आमदार म्हणून, लोक माझ्याकडे येणार आणि एका विषयासाठी मी चार वेळा जायचं त्या कार्यालयामध्ये, ही न स्वप्नासारखी गोष्ट आहे.
आता प्रकल्प तुम्ही रोखलाय, कामं चालू आहेत?
ज्या भागामध्ये अजून लोकांचे पैसे मिळाले नाही त्या भागामध्ये अजून आम्ही काम होऊ देत नाही आहोत,
हां. हं. म्हणजे पैसे मिळाल्याशिवाय तुम्ही काम होऊ देणार, म्हणजे आदिवासींना न्याय देण्यासाठी तुम्ही कटिबद्ध आहात.
नाही होऊ देणार. हा हा आणि दहा ऑक्टोबर दहा ऑक्टोबरला ह्याच मुद्द्यावर आम्ही मुंबई अहमदाबाद हायवे बंद केला होता आणि वेळ आलीच तर आम्ही सुद्धा सांगितलेलं आहे की लोकांचे पैसे नाही मिळाले तर तुमचा तो हायवे आम्ही होऊ देणार तर नाहीच, पण पुन्हा मुंबई अहमदाबाद हायवे हा आम्ही बंद करू.
हो. निकोले साहेब, कम्युनिस्ट पार्टीची जी विचारधारा आहे ती विचारधारा सहसा जर लोकप्रतिनिधींनी चांगलं काम केलं तरच त्याला पुन्हा तिकीट दिलं जातं. माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्हाला पुन्हा तिकीट मिळेल का, आणि तुम्ही जे काम केलंय त्याच्यावर पक्ष समाधानी आहे का?
कम्युनिस्ट पक्षाची विचारधारा आणि खरं म्हणजे तळागाळातल्या सामान्य लोकांचं नेतृत्व करणारा हा कम्युनिस्ट पक्ष आहे.
हो.
मध्यम वर्ग असेल, शेतकरी असेल, कामगार असेल, असा संबंध जो ऐंशी टक्के जो समाज आहे ह्या समाजाचं नेतृत्व करण्यासाठी कम्युनिस्ट पक्ष हा पुढाकार घेत असतो.
हं. हो.
तर त्याच्यामध्ये ही जी संसदीय प्रक्रिया आहे याच्यामध्ये त्या उमेदवाराचं किंवा त्या आमदाराचं काम हे निश्चितच बघून त्याच्यावर चर्चा होईल.
हं. हं.
ते मी आज आता मी सांगू शकत नाही की पुढचा आमदार म्हणजे मला तिकडे, परंतु आज पक्ष जे बघतोय किंवा आज हे जे सर्व संबद्ध ठिकाणी मी काम करतोय किंवा तळागाळात जाऊन काम करतो, हे सर्व पक्षाने पण त्याची दखल घेतलेली आहे की आमदार विनोद निकोले बऱ्यापैकी लोकांमध्ये जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेतात आणि काम करतात.
हं.
अशा प्रकारची एक हे पक्षामध्ये पण एक हो म्हणजे साधारणतः तेच म्हणावं लागेल.
हे पक्ष समाधानी आहे. हं, हं.
आणि नक्कीच कमिटीमध्ये शेवटी पक्ष ठरवत असतो की तिकीट किंवा उमेदवारी कोणाला द्यायची.
हं, हं.
तर एक आजचे एक चित्र, एक आजचं वातावरण पाहता मला असं वाटतं की नक्कीच पुढच्या वेळेस पक्ष माझा विचार करेल.
हां. तुम्ही इच्छुक आहात?
हो हो साहजिकच, म्हणजे कसं अजून लोकांची बरीचशी कामं करायची आहेत तर नक्कीच.
हं, हं, हं. म्हणजे महाविकास आघाडीबरोबर राहाल आपण.
हो, महाविकास आघाडीबरोबर आम्ही राहू.
म्हणजे ही जागा जी आहे ती महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीला सुटेल.
पालघर जिल्ह्यामध्ये किती जागा सुटतील
पालघर जिल्ह्यामध्ये विधानसभेच्या आता मला वाटतं म्हणजे हे डहाणूची आमच्यासाठी सुटेल आणि पालघरची आता महाविकास आघाडीमध्ये चर्चा आहे.
विधानसभेच्या? हां. नाही नाही कम्युनिस्टसाठी कम्युनिस्टसाठी कोणती जागा सोडणार? सी पी एमसाठी सहापैकी एकच.
हा, सी सी पी एमसाठी आमची डहाणू सुटेल. हो हो हो.
आणि लोकसभा निवडणुकीला तुमची भूमिका काय असेल पक्षाची?
सध्या तसं पाहायला गेलं तर पूर्ण जिल्ह्यामध्ये आज तेवढं आमचं पक्षाचं काम किंवा तेवढं आम्ही अजून कानाकोपऱ्यामध्ये तेवढं पोहोचलो नाही, कारण किनारपट्टी जी आहे ह्या भागामध्ये तसं आमचं फारसं काम नाही, ग्रामीण भागामध्ये आहे. त्यामुळे आता लगेच आम्ही तसं काय दावा करू शकणार नाही की लोकसभा आम्ही लढू.
हं, हं.
महाविकास आघाडीमध्ये साधारणतः कोणाला जागा सुटेल हे आता महाविकास आघाडी ठरवेल, पण जेही कोणाला सुटेल महाविकास आघाडीमध्ये तर नक्कीच त्याला आमचा पूर्ण पाठिंबा राहील
हे सी पी एम महाविकास आघाडी बरोबर राहील लोकसभेला.
राहील राहील. हो हो हो.
तुम्हाला चान्सेस किती आहेत पुन्हा निवडून येण्याचे? म्हणजे आमदार म्हणून तुम्ही आमदार म्हणून पुन्हा जर उभे राहिलात तर नक्की निवडून याल? कसं काय?
प्रश्न तुम्ही भारी विचारता साहेब. <laughs> खरं म्हणजे काम केलेलं आहे आपण आणि आज लोकांमध्ये आहे एक वातावरण की बाबा ठीक आहे, आम्ही यापूर्वी तुमच्यासारखा नाही आमदार पाहिला, म्हणजे येतो तळागाळात तुम्ही येता फिरता, हे असं एक लोकांचं गणित ओव्हरऑल आहे.
हां
तर मला ती खात्री आहे की हा जो माझ्या मतदारसंघातला जो मतदार बांधव जो माझा आहे तो तेवढा विश्वास ठेवून मला नक्कीच पुढच्या वेळी पाच वर्षासाठी निवडून देईल अशी मला म्हणजे आशा वाटते.
हां. भाजप जोरदार आहे इकडे. भाजप तुम्हाला टफ देण्याच्या तयारीत आहे. तुम्हाला भाजपची भीती किती वाटते?
नाही, मला भीती कोणाचीच वाटत नाही आहे, म्हणजे इव्हन कोणी असो तसं मला भीती वाटत नाही, कारण ठीक आहे पैशाचा बाजार चालतो सर्व हे मतदानात वेळेस, तसं आमच्या कम्युनिस्ट पक्षाचं तसं नाही. एक पंधरा मिनिटाचा व्हिडिओ करून पाठवून देणार मतदारसंघामध्ये, लोकांना सांगणार बाबा तुम्हाला वाटते तर तुम्ही निवडून द्यावं, नाही निवडून दिलं तरी आम्ही चळवळीतली लोक आहोत, लोकांचे जनतेचे प्रश्न घेऊन रस्त्यावर आम्ही लढणारच आहोत. पण अपेक्षा आहे की लोक आपल्याला हो असं वाट आहे.
तुमच्याबरोबर राहतील. भाजपचं काय राहील तुमच्या विरोधामध्ये?
भाजप विरोधामध्ये उभी करेलच ना सीट त्यांची.
नाही नाही, किती प्रमाणामध्ये तुम्हाला टफ देऊ शकते की तुम्ही त्यांना टफ देऊ शकता?
हां, हे बघा, मी आता सध्या तरी असं टपचा पपचा विचार करत नाही आहे की कोणी जरी उभा राहिला तरी आम्ही लोकांपर्यंत जाऊ आणि लोकांना सांगू आम्ही तुमचं काम केलं आहे, तुमचं मतदान मला पाहिजे, लोक मला मतदान करतील.
हां. हं, हं. म्हणजे पुन्हा इथे सी पी एम येईल असं तुम्हाला वाटतंय?
हो, येऊया आम्ही.
पुन्हा सी पी एम जिंकेल.
हो,
कॉम्रेड, आम्ही तुम्हाला चळवळीमध्ये बघितलं, म्हणजे यापूर्वी तुम्ही रस्त्यावर उतरून लढत होतात, आजही आमदार झाल्यानंतरही अगदी ट्रेलरच्या टपावर चढता, रस्त्यावर उतरता, अगदी बिनधास्तपणे हायवेवर पोलिसांशी हुज्जत घालून मनमुराद भांडता. म्हणजे चळवळीतला जो कार्यकर्ता असतो तो साधारणतः लोकप्रतिनिधी झाल्यानंतर ह्या गोष्टी विसरतो. संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये जाऊन तिथली आयुधं वापरून लोकांच्या प्रश्नावर लढायचं असतं. तुम्ही आजही रस्त्यावर उतरून लढताय. म्हणजे चळवळीतला कार्यकर्ता अजूनही मेलेला नाही हे अभिमानास्पद आहे, तरी पण अजूनही रस्त्यावर का उतरावं लागतं?
अजूनही रस्त्यावर उतरावं ह्याच्यासाठी लागतं की आज जी शासनाची धोरणं आहेत, डायरेक्ट पॉलिसीशी आमची संघर्ष आहे.
हां.
आत्ता तुम्हाला जसं मी सांगितलं की आजही लोकांचे जमिनीचे सातबारे नावावर झाले नाही.
हं.
आता हा सभागृहामध्ये जवळजवळ तीन वेळा प्रश्न मी रेज केला आहे.
हं.
महसूल मंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी स्वतः मला सभागृहामध्ये उत्तर दिलेलं आहे की हे जे बडोदरा एक्सप्रेसमध्ये जे लोकांचे जागा संपादित झाले त्याचे आम्ही पैसे देऊया. अजूनही लोकांना पैसे मिळाले नाही. म्हणजे सभागृहामध्ये प्रश्न रेज करूनही लोकांना पैसे मिळाले नाही. त्याचप्रमाणे प्रशासन इथनं एवढं एवढं निगरगट्ट झालेलं आहे की लोकांना शंभर चक्र मारायला लावतंय. म्हणजे आजचं प्रांत कार्यालय तुम्ही म्हणाल तर आज लोकांची तिथे एवढी गर्दी असते की ज्या लोकांची जमीन संपादित झाली त्याचे पैसे मिळाले नाही. आता इथे प्रशासन एवढं निगरगट्ट असेल, सभागृहामध्ये प्रश्न रेज करून जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर मग आमच्याकडे पर्याय काय? मग आमच्याकडे पर्याय हा, कारण मी सुरुवातीपासून चळवळीचा कार्यकर्ता आहे आणि आमदार नसताना सुद्धा चळवळीत संघर्ष करून किंवा आंदोलने घेऊन ही प्रश्न मार्गी लावलेले आहेत. आज मला तेच वाटत होतं की आज एक कार्यकर्ता म्हणून इथे यावं लागलं तर नक्कीच आमदार झाल्यानंतर सभागृहामध्ये प्रश्न उचलला तर तो मार्गी लागेल, परंतु तो अजूनही मार्गी लागत नाही. आज माझ्या मतदारसंघामध्ये आरोग्याची एवढी दयनीय अवस्था आहे. हा, दोन ग्रामीण रुग्णालय आहेत, ह्या ग्रामीण रुग्णालयामध्ये तज्ज्ञ डॉक्टर नाही. हा, डिलिव्हरीसाठी एखादी माझी माता भगिनी असेल तर तिला दादरा नगर हवेलीला जावं लागतं. आज ही परिस्थिती आहे. हा विषय मी सभागृहामध्ये अनेक वेळा रेज केलेला आहे की आरोग्याची व्यवस्था खूप बिकट आहे, अजूनही त्याच्यामध्ये काही सुधारणा झाली नाही तर मग आमच्याकडे पर्याय काय? तर मग आमच्याकडे पर्याय हाच आहे की एक तर आम्ही रेल्वे रोखू नाही तर हायवे रोखू, सरकारला सांगू हे आमचे कामं झाले पाहिजे.
पण हे सगळे मोठमोठे मोर्चे निघत आहेत सी पी एमचे, त्या मोर्चाने कामं होतात, प्रश्न सुटतात?
येस, हा, हो, हे तुम्हाला मी अगदी निसंदिग्धपणे सांगेन की मोर्चे काढल्यानंतर आणि सरकारला किंवा शासनाला थोडंसं वेठीस धरलं का बरोबर काम करतात.
हं.
मुंबईचा अहमदाबाद हायवे बंद केल्यानंतर लगेच आम्हाला एक लेखी उत्तर आलं की दोन महिन्यामध्ये तुमच्या जे कब्जेदार आहेत शेतकरी त्यांच्या जागेवर जाऊन आम्ही पंचनामे करू आणि सातबारा सदरी नोंद करू. आणि ते काम झालं साहेब.
हं, हं, हं.
आम्हाला आता सर्व रिपोर्ट आले.
हं.
आमच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला कळवलं की आमच्या गावात आमच्या सदर जागेवर येऊन सर्कल आणि तलाठीने पंचनामे केले, म्हणजे आम्हाला उत्तर मिळालं आणि आमचं कामही झालं.
हं. हं, हं. म्हणजे आमदार झाल्यानंतर ही चळवळ तुमची सुटलेली नाही.
ते सुटणार नाहीच आहे, कधीच सुटणार नाही.
नाही, पण एक खोचक प्रश्न असा आहे की रस्त्यावर उतरून आमदार पोलिसांशी तावातावाने भांडतोय, हा काय प्रकार होता?
त्याचा प्रकार असा आहे साहेब की डा डहाणूमध्ये एक एक पी I आहेत संख्या म्हणून, आणि ही व्यक्ती डहाणूमध्ये आल्यानंतर नागरिकांना एवढा त्रास दिला, एवढा नागरिकांना त्रास दिला.
हं. हं.
त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की नागरिकांना एवढे त्रास देऊ नका,
हं. बोल.
नागरिकांना तुम्ही एवढा त्रास देऊ नका. आणि त्यांचं एक मी पत्र दिलं.
हं.
त्यावेळेसुद्धा त्यांनी असं एक विधानसभा सदस्य एका आमदाराला फाट्यावर मारून त्याच्यापेक्षा अजून जास्त मुजोर त्यांनी दाखवला आणि मतदार माझ्या ह्या डहाणू शहरामध्ये किंवा मतदारसंघामध्ये त्यांनी नागरिकांना खूप हैराण केलं.
हं. हं. हं.
आणि ते पत्र मी दिलं, एस पी साहेबांना पत्र दिलं, पालघरचे जे एस पी आहेत त्यांना मी पत्र दिलं की ही व्यक्ती इथे खूप त्रास देते आहे.
हं. हं. हं.
आणि तुम्हाला सांगतो खास करून आता ही व्यक्ती इथे आल्यानंतर मी तुम्ही माझा तो व्हिडिओ पाहिला असेल, त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी हा उल्लेख केलेला आहे की पोलीस खातं म्हणजे कशा पद्धतीने नागरिकांशी राहिलं पाहिजे, शांतता टिकली पाहिजे, हा पोलिसांचा एक मुख्य एक उद्देश आहे की कायदा आणि सुव्यवस्था बिघडता कामा नये.
हं, हं. हं. हो. हं. हो.
त्याच्यामध्ये दोघांचाही रोल असतो, लोकप्रतिनिधींचा असतो आणि पोलीस प्रशासनाचा पण, पोलीस खात्याचाही असतो.
हो. हं.
परंतु त्यांनी फक्त त्यांचीच मुजोर दाखवली की नाही मी जे सांगेन हम करो से कायदा, अशा प्रकारचे वातावरण त्यांनी डहाणूमध्ये तयार केलं.
हं.
आणि त्याच्यामुळे आम्ही पत्र दिलं होतं की या इथले जे पी I आहेत ह्यांना एक तर तुम्ही पालघरला दुसऱ्या ठिकाणी घ्या, आम्हाला एक नवीन अधिकारी दिला पाहिजे.
हं.
पण ते अजूनही झालं नाही. जर एक आमदार पत्र देऊन होत नसेल तर काय करावं?
हं, हं.
मग हा प्रकार तिथे घडला.
म्हणून रस्त्यावर उतरावं लागलं.
मग रस्त्यावर उतरलो आणि त्यावेळेस पण आम्हाला लेखी दिले आहे की आठ ते दहा दिवसामध्ये आम्ही ह्या पी आयची बदली करू. अजूनही झालेली नाही. पुन्हा पत्र एक मोर्चाचे दिले आम्ही, दोन दिवसामध्ये मोर्चा होईल पुन्हा.
हं, हं. ओके.